आज आपण इथे श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त रेसिपी बनवणार आहोत. या रेसिपीला इथे काय काय साहित्य लागतं आणि ही कशी बनवायची हे मी तुम्हाला इथे लगेच दाखवणार आहे. चला आता आपण इथे लगेच बनवायला सुरुवात करूया. आता हे पूर्ण आपण छान मिक्स करून घेणार आहोत. जेवढं जे साहित्य टाकलेलं आहे त्याला पूर्ण हे दही छान लागलं गेलं पाहिजे. खालीपर्यंत जे साहित्य आहे ना, पोहे, लाह्या, मुरमुरे, त्याला छान हे लागलं गेलं पाहिजे. हे एक वाटी भरून इथे पोहे घेतलेले, हे स्वच्छ नीट करून घेतले आणि त्यानंतर भिजून घेतलेले. एक वाटी भरून गोड असं दही घेतलेले फ्रेश. इथे अर्धी वाटी डाळिंबाचे दाणे घेतलेले, अर्धी वाटी इथे लाह्या घेतलेले आहे, अर्धी वाटी इथे मुरमुरे घेतलेले. इथे मी अजून काही साहित्य घेतलेले ते पण तुम्हाला मी लगेच दाखवते. इथे मी अर्ध सफरचंद असं चिरून घेतलेले. त्यानंतर इथे अर्धा पेरू पण असा इथे कट करून घेतलेला आहे. इथे मी शेंगदाणे असे छान मस्त खरपूस भाजून घेतलेले. बरेच जण इथे कच्चेच यूज करतात, पण मी इथे खरपूस असे भाजून घेतलेले. आणि त्यानंतर इथे मी हरभऱ्याची डाळ थोड्याशा अर्धा चमचा तुपामध्ये छान अशी भाजून घेतलेली आहे. कारण का भाजली मी ती, की मी भिजवलेली नव्हती म्हणून मी इथे हा प्रसाद खाताना दाताखाली ती कच्ची लागू नये म्हणून मी काय केलं, इथे अर्धा चमचा तुपामध्ये शेंगदाणे आणि ही हरभऱ्याची डाळ छान अशी भाजून घेतलेली आहे. इथे कोथिंबीर घेतली बारीक चिरून छोटी वाटी भरून. आणि त्यानंतर इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे अर्धा चमचा. हवं तर तुम्ही इथे हिरवी मिरची कट करून घेतली तरी चालेल. इथे मी अर्धा चमच्यालाही कमी मीठ घेतलेले आहे आणि इथे एक चमचा साखर घेतलेली आहे. मी दोन चमचे भरून ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर इथे अर्धी काकडी अशी बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्हाला जर या रेसिपीमध्ये अजून काही साहित्य ॲड करायचं असेल करू शकता. अजून काही तुम्हाला याच्यामध्ये गाजर वगैरे अजून तुमच्या आवडीनुसार काही गोष्टी इथे ॲड करायच्या असेल त्या तुम्ही इथे करू शकता. असं सर्व हे साहित्य आपल्या रेसिपीला लागणारं साहित्य आहे. आता ही रेसिपी कशी बनवायची हे चला आता आपण इथे लगेच बघूया. इथे आपण आधी पोहे ओतून घेऊया. इथे आपण मुरमुरे पण टाकून घेतलेले, लाह्या. इथे मी आधी थोडंसं दही ॲड करणार आहे की आपले पोहे, लाह्या, मुरमुरे हे छान ह्याच्यामध्ये जरा मिक्स होतील. इथे मी निम्म दही ठेवलेलं आहे. आता त्यानंतर आपण इथे डाळिंबाचे दाणे टाकून घेणार आहोत. काकडी, ह्याच्यामध्ये तुम्ही गाजर पण टाकलं तरी चालेल किंवा अजून काही फळं ॲड केले तरी चालेल. केळी, संत्री, मोसंबी हे पण बारीक बारीक कट करून घेतले आणि टाकले. शेंगदाणे, कोथिंबीर पण ॲड केलेली आहे. त्यानंतर इथे मीठ टाकून घ्यायचं आपण. ओलं खोबरं, ओल्या खोबऱ्यामुळे ही रेसिपी खूप टेस्टी लागते. इथे तिखट टाकून घेत आहे. हवं तर तुम्ही इथे मिरची कट करून टाकली तरी चालेल. एक चमचा जी साखर घेतलेली होती ती पण आपण याच्यामध्ये ॲड केलेली आहे. जे आपलं दही राहिलेलं होतं ते पण मी आता याच्यामध्ये ॲड करते आणि ॲड केल्यानंतर आपण हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं आपण इथे साहित्य टाकलेलं आहे आता हे पूर्ण आपण छान मिक्स करून घेणार आहोत. जेवढं जे साहित्य टाकलेलं आहे त्याला पूर्ण हे दही छान लागलं गेलं पाहिजे आणि ते मीठ पण, साखर पण. आता मी हे सर्व हे इतकं छान मिक्स करून घ्यायचं ना की पूर्ण दही हे जे खालीपर्यंत जे साहित्य आहे ना, पोहे, लाह्या, मुरमुरे, त्याला छान हे लागलं गेलं पाहिजे. हे बघा, असं पूर्ण वर जे खालचं साहित्य आहे ते वर करायचं आणि पूर्ण हे आपण लावून घ्यायचं. हे बघा, इथे आपलं छान असं मिक्स झालेलं आहे. प्रत्येक आपल्या ह्या पोह्याला, लाह्यांना आणि मुरमुऱ्यांना छान असं हे दही लागलं गेलेलं आहे. छान असा ओलसरपणा आलेला आहे, तुम्ही बघू शकता इथे. इथे आपली रेसिपी तयार झालेली आहे. इथे मी थोडेसे डाळिंबाचे दाणे परत टाकून घेतलेले. इथे आपली रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करून घ्या. जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.